औचित्य का? चला, औचित्याचे मुद्दे. एक, ज्ञानेश्वर उर्फ माऊली आबा कटके.
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये लोणी काळभोर तालुका हवेली येथील श्री क्षेत्र Ramdara या तीर्थक्षेत्राला अनेक शतकांचा इतिहास असून प्रभू श्री रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या मंदिरात राम, लक्ष्मण, सीता, प्रभू दत्तात्रय, प्राचीन शिवलिंग अशा देवी देवतांची उपासना केली जाते.
दालनात द्या.
पंचक्रोशीतील तसेच राज्यातील हजारो राम भक्त दर्शनासाठी या पवित्र धार्मिक तीर्थ तीर्थक्षेत्राला दररोज भेट देत असतात.
जरा ह्यांना बोलवायला पाहिजे, तालिका सरपंच
मागील काळात प्रशासनाकडून चुकीच्या पद्धतीने या धार्मिक तीर्थक्षेत्राची पर्यटन स्थळ म्हणून शासन दरबारी नोंद केली असल्यामुळे लाखो राम भक्तांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. प्रभू श्रीरामांचे काही काळ वास्तव्य असणाऱ्या श्री क्षेत्र Ramdara या तीर्थक्षेत्राचा पर्यटन स्थळ दर्जा रद्द करून तीर्थक्षेत्र दर्जा द्यावा अशी मागणी मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाकडे करीत आहे.
कोणावर आहेत ना? चला, दोन. अभिजित पाटील.
अध्यक्ष महोदय, मा माढा मतदारसंघात
एक मिनिट हा, मी पुढच्या पाच लोकांची नावं पुकारून ठेवतोय, आपण तयारी करून ठेवा. अभिजित पाटील नंतर केली आहेत का? लोड केलेली आहेत.
अध्यक्ष महोदय माढा तालुक्यामध्ये भेंड, पालवण, वरवडे, आकुंबे, होळे या ठिकाणी बिबट्याचा वास्तव्य सोळा जूनपासून गेले पंधरा दिवस झालं त्या ठिकाणी सातत्यानं दिसतोय आणि त्या वास्तव्यामुळं त्या भागातलं जनजीवन पूर्ण विस्कळीत झालंय आणि त्या ठिकाणी आत्तापर्यंत दहा ते बारा या ठिकाणी लहान प्राण्यांचा जीव घेण्यात आलाय.
नाही, औचित्य संपेस्तोपर्यंत पटापट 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 संपवा आणि मग लक्षवेधी चालू करू.
आणि मग आत्ताची पर परिस्थिती अशी आहे की त्या ठिकाणी ड्रोनच्याद्वारे त्या ठिकाणी तपासणी करण्यात आली आणि पालवण या भागामध्ये ड्रोनमध्ये देखील बिबट्या दिसलाय आणि त्यासाठी पिंजरे लावलेत, गस्त चालू आहेत, परंतु आज देखील त्याच्यावर कुठलीही का हे होत नाही. आज त्या भागातलं वातावरण इतकं भयभीत झालंय आणि त्या ठिकाणी शाळेची मुलं, लहान मुलं त्या ठिकाणी शेतात पाणी देण्यासाठी शेतकरी त्या ठिकाणी मोटर चालू करायला कुठेही जाऊ शकत नाही आणि आत्ताची परिस्थिती खूप विचित्र आहे. तर त्या ठिकाणी तात्काळ त्या ठिकाणी रेस्क्यू करून या भागातला हा बिबट्या लवकर जेरबंद करावा. आणि याचबरोबर एक विनंती अशी करतो की खालून दक्षिण भागातून हे त्या ठिकाणी तस्करी बिबट्याच्या बाबतीत होत असती आणि ती जात असताना टेंभुर्णी पुण्याच्या अलीकड पलीकड तपासणी होती आणि त्या ठिकाणी ते उचललं जातं आणि त्या ठिकाणी सोडून देतात आणि मग हे बिबटे आमच्या भागामध्ये फिरून त्या ठिकाणी लोकांमध्ये भयभीत होत आहेत. जीवितहानी आणि मनुष्यहानी होऊ नये म्हणून तात्काळ यावरती उपाययोजना करावी.
चला चला, सन्माननीय सदस्य बापूसाहेब पठारे.
आदरणीय अध्यक्ष, औचित्याच्या मुद्द्यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये येरवडा शांतीनगर विश्रांतवाडी परि.